प्रमोद सस्ते पुन्हा एकदा प्रगती चळवळ युट्यूब चॅनल. आज पाचवा दिवस मनोज जरांगे पाटील आंतरवालीमध्ये आमरण उपोषणाला बसलेले आहेत. निश्चितपणे खंत आहे, मी त्यांच्यासोबत नाहीये, परंतु मी त्यांच्या आधी अगोदरपासूनच या मराठा आरक्षणाच्या लढाईत आहे. आज त्यांच्यासोबत कुणी नाहीये. अनेकांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया येत आहेत. कोणी म्हणते मराठा आरक्षणाचा पोपट मेला. अनेक हितचिंतक जे आहेत ते आमच्या मनोजदादा जरांगे यांच्या जीवावरती उठलेले असले दिसतात, परंतु समाज त्यांच्यासोबत फिजिकली जरी नसेल तरी मनाने त्यांच्यासोबत आहे. नेमकं आम्ही कुठे कमी पडतोय याचं विश्लेषण आज करण्यासाठी हा मी व्हिडिओ तयार करतोय. गेली 20 ते 25 वर्ष हा मराठा आरक्षणाचा जो लढा आहे तो चालू असताना मराठ्यांना आरक्षण दिलं गेलेलं आहे. EWS आहे, SEBC आहे आणि मराठा समाज परत OBC मध्ये हा आरक्षण मागतोय. म्हणजेच निश्चितपणे ही मागणी संवैधानिक आहे की नाही, ह्याविषयी पहिला प्रश्न. इंदिरा साहनी सुप्रीम कोर्ट निवाडा च्या निर्देशानुसार, सुप्रीम कोर्टाचे जे निर्देश आहेत त्यांच्या निर्देशानुसार एकूण लोकसंख्येच्या 50% प्रमाणामध्ये आरक्षण देणं हे बंधनकारक असतं. आज राज्य सरकारचा जर डेटा बघितला आपण तर 28% मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण हे होतं. जे मंडल आयोगाचे निर्देश शिफारसी स्वीकारल्या गेला त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाची लोकसंख्या पकडूनच ओबीसी मध्ये आरक्षण दिलं गेलं. मग मराठा समाजाच्या आरक्षणाची वाटणी नेमकी किती? तर एकूण आरक्षण आपण जर पाहिलं तर 30% OBC आरक्षण आहे. त्याच्यामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात म्हणजे एकूण लोकसंख्या 28% असेल तर त्याच्या निम्म म्हणजे कमीत कमी 14% तरी आरक्षण असावं ओबीसीतून. आता SEBC हे आरक्षण बघितलं आपण, EWS आरक्षण बघितलं तर ते सर्वांसाठीच आहे. फक्त मराठा समाजच लाभ घेतो अशातला काही भाग नाही. ओपन मधलं सुद्धा आरक्षण OBC, SC, ST प्रवर्ग घेतात. मग नेमकी आकडेवारी काय आहे ही मात्र निश्चित नाही. आणि जरांगे पाटील यांच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर त्यांच्या लढ्याच्या माध्यमातून कुणबी दाखले शोधणं हा एक यशस्वी भाग दिसतो. आता कुणबी दाखले मिळाल्यानंतर मराठा समाज एक 10 ते 5% निश्चितपणे ओबीसी मध्ये गेलेला दिसतो. परंतु ओबीसी मध्ये तो इन्व्हॉल्व झाल्यानंतर ओबीसीची ताकद वाढली. हिंदू मराठा जो आज वंचित आहे त्या वंचित घटकासाठी मराठा मनोज जरांगे संघर्ष योद्धा यांचं आरक्षण आहे. अनेक मीडिया ट्रायल जर त्याच्यावरती बघितला की संघर्ष योद्ध्याची नेमकी मागणी काय आहे, ह्या बाबतीतच मला आज सांगायचं आहे. निश्चितपणे इंदिरा साहनीच्या निर्देशानुसार एकूण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये 50% मराठा समाजाला प्रतिनिधित्व मिळत नसेल तर निश्चितपणे मराठा समाज हा वंचित आहे. मग यासाठी राज्य सरकारची भूमिका काय? आज विधानसभा निवडणुकीनंतर राज्य सरकार नेमके कुठे आहे, नेमकी काय भूमिका आहे, जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष का करते, हे प्रश्न अनेक प्रश्न समाजामध्ये विचारले जात आहेत. याचं प्रॉडक्टिव्ह जर आपण गणित बघितलं तर मराठा आरक्षण हा विषय सुटलेला नसून तो गुंतागुंतीचा झालेला आहे. म्हणजेच काय, तर मराठा कोण, ओबीसी कोण आणि कुणबी कोण, हे ऍड्रेस करणं मला आवश्यक वाटतं. आणि नेमकं संवैधानिक 14, 15व्या आणि 16व्या कलमांतर्गत ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीच्या आधारे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण हे सिद्ध होणं गरजेचं आहे. आणि ते सिद्ध करण्याचे जे निकष आहेत ते निकष वेळोवेळी बदलले गेलेले आहेत. मला एक सांगायचंय, संविधान हे वेळेनुसार आणि गरजेनुसार ताटर किंवा लवचिक आणि बदलता येतं. मग ही वेळ जी आहे ती समजते कोणाला, किंवा नेमकी आज परिस्थिती काय आहे ह्याचं भान आहे कोणाला? मला वाटतं ज्याच्या त्याच्या सोयीप्रमाणे संवैधानिक कायदे जर बदलत असतील तर एवढा मोठा समाज घटक जो आहे त्याच्यावरती अन्याय होताना कुणाला कसं दिसत नाही? ह्या सामाजिक परिस्थितीचं भान एकाही लोकप्रतिनिधीला का नाही? त्याचं कारणच असं आहे की लोकशाहीचा कन्सेप्ट क्लिअर नाही. एक 8 ते 10 वर्षापूर्वी मी एज्युकेशनल काउन्सिलिंगचं काम करत असताना 12वी सायन्सचे जे विद्यार्थी होते त्यांना काउन्सिलिंग समुपदेशन करत असताना self study based concept sell करून त्यांना वर्षभर आपण सर्व्हिस देत होतो. त्या सर्व्हिसमध्ये सेल्फ स्टडीचं नियोजन म्हणजेच काय, तर त्यांचं प्लॅनिंग करून देणं, त्यांचा सेल्फ स्टडी जो आहे तो परफेक्शनकडे नेणं हे माझं काम होतं. यामध्ये प्रायोरिटीनं मी 3 पॉईंट त्यांना अधोरेखित करत होतो. पहिला पॉईंट जो होता तो प्युरिटी. प्युरिटी म्हणजे काय, तर तुमच्या अभ्यासाची किंवा सर्वात महत्वाचं तुम्हाला मार्क्स पाडण्याची गरज वाटणं. तुमच्यामध्ये इच्छाशक्ती अभ्यास करण्याची नव्हे तर मार्क्स पाडण्यासाठी अभ्यास करण्याची इच्छाशक्ती ही प्युअरली म्हणजे शुद्धतेने असणं गरजेचं आहे. ह्यासाठी प्रामुख्यानं मी त्या विद्यार्थ्यांना समुपदेशन करत होतो. आणि सामाजिक प्रभावाखाली किंवा कौटुंबिक वातावरणामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये रुची नसणं हा विषय तिथं प्रामुख्याने मला जाणवत होता. त्यासाठी मी त्यांना समुपदेशन करून त्यांच्या अभ्यासामध्ये रुची आणणं हे माझं प्रमुख पहिलं आणि प्रामुख्यानं माझं काम होतं सेल्फ स्टडी दिल्यानंतर. दुसरं जे काम होतं ते वर्षभराचा जो वेळ आहे, 6 ते 7 महिन्याचा जो सिलेबस आहे त्या सिलेबसमध्ये त्यांचा परफॉर्मन्स जो सेल्फ स्टडीमध्ये व्हायला पाहिजे तो नेमका कुठला, त्याचं नियोजन, त्याचं मॅनेजमेंट हे करून देणं माझं काम होतं. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट तर परफेक्शन. म्हणजे बोर्डची परीक्षा आहे तर 3 तासाचा पेपर बोर्डचा सोडवताना त्याची जी पूर्वतयारी आहे ते करताना सुरुवातीपासूनच आपल्या अभ्यासामध्ये परफेक्शन असणं, एक एक मार्काचं नियोजन करून एकही मार्क जाऊ नये इतकं परफेक्शन आपल्या अभ्यासामध्ये सातत्यपूर्ण आणून देणं हे त्या विद्यार्थ्यांना समुपदेशाच्या माध्यमातून आम्ही करत होतो. आता आम्ही हे मी का सांगतोय तर त्याचं प्रमुख कारण असं, मराठा आरक्षणाविषयी सुद्धा हेच 3 पॉईंट महत्वाचे आहेत. म्हणजे काय तर प्युरिटी. मी आज मराठा बांधवांना सर्वप्रथम आपल्या आंदोलनामध्ये मी सुद्धा गेली 20 ते 25 वर्ष ह्या आंदोलनामध्ये असताना सुरुवातीच्या या काळामध्ये मला आव्हान दिसलं ते प्युरिटीचं. प्युरिटी म्हणजे काय तर मराठा बांधवांमध्ये इच्छाशक्तीचा अभाव. म्हणजे आरक्षण आम्हाला नकोच, आम्ही 96 कुळी आहे, आम्ही वर्णव्यवस्थेच्या पगड्याखाली जगणारी जी आमची जात आहे त्या जातीला मराठा आरक्षणाची गरज काय? आज वर्णव्यवस्था जर अंमलात नसेल, व्यवहारात नसेल तर संविधान स्वीकारणं म्हणजेच इथं त्या मराठा बांधवांच्या मनामध्ये प्युरिटी नसणं, वास्तवाचं भान नसणं हे पहिलं आव्हान आम्हाला होतं. हे आव्हान आम्ही स्वीकारलं 20 वर्षापूर्वी आणि सातत्यानं काम करत असताना ही प्युरिटी म्हणजे साक्षरतेच्या माध्यमातून मराठा बांधवांना पटवून देणं की आपली इच्छाशक्ती जी आहे ती कशा पद्धतीनं मराठा आरक्षणावरती वापरण्यासाठी आपल्याला त्यांचं ब्रेन वॉश करून त्यांची इच्छाशक्ती जागृत करणं हे माझ्यापुढे आव्हान होतं. आणि राज्यातले आम्ही बांधव, म्हणजे मला आठवतं 2006 साली कोल्हापूरच्या छत्रपती संभाजी महाराज पलटणमध्ये आले होते आणि आणले होते. जवळजवळ 50,000चा आम्ही तिथं एक कार्यक्रम महाराज मंगल कार्यालयामध्ये घेतला होता. त्याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा हेच गोष्ट अधोरेखित केली होती की समाजामध्ये लिटरसी कमी आहे, म्हणजे समाजाची मानसिकता जी आहे ती प्युअर असणं गरजेचं आहे. सातत्यानं मी 5-10 वर्ष त्याच्यावरती काम केलं. आज मराठा आरक्षणावरचा आपला समाजाचा किंवा अनेक आंदोलकांचा जर प्रवास बघितला तर त्याच्यामध्ये परफॉर्मन्स हा अनेकांचा खूप मोठा आहे. त्यापैकीच मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून फक्त कुणबीच शोधण्याचं काम नसून एक समाज जागृत करण्याचं सुद्धा काम झालं. मला आठवते मनोज जरांगे पाटील हे फोकसमध्ये येण्यापूर्वी राजेंद्र कुंडरे, प्रवीणदादा गायकवाड, आमचे खेडेकर साहेब मराठा सेवा संघाचे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे शशिकांत पवार साहेब, असे महाराष्ट्रामध्ये खूप मोठा खजिना महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा जो आहे, ही लोकांची नावं घेता घेता आयुष्य माझं कमी पडेल एवढी लोक आहेत. म्हणजे आमचा परफॉर्मन्स सुद्धा तेवढाच खूप स्ट्रॉंग झालेला आहे. मग आम्ही कमी कुठे पडतोय तर आमच्यामध्ये परफेक्शन नसावं. जे मी विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये सांगत होतो की मला नेमकं मिळवायचंय काय, मला वाटतं परफॉर्मन्समध्येच आता परफेक्शन आणण्यासाठीच इथून पुढची लढाई आपल्याला लढावी लागणार आहे. हे परफेक्शन आणायचं आहे कसं, तर नेमकं आपल्याला आरक्षण जे हवं आहे त्याच्यावरती सुसूत्रता आणून, म्हणजे आपला परफॉर्मन्स जो आहे त्याच्यामध्ये नियोजनबद्ध परफेक्शन आणण्यासाठी बैठका होणं आवश्यक आहे. विधानसभेला मराठा समाजानं मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला, तो फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांचाच होता, तो समाजाचा निर्णय नव्हता. मला वाटतं ही खूप मोठी चूक जी झालेली आहे ती दुरुस्त करण्यासाठी पुन्हा एकदा महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या अनेक अभ्यासकांना, अनेक विचारवंतांना एकत्र येऊन पुन्हा बैठक बसवावी लागणार आहे. कारण मराठा आरक्षणाचा पोपट मेलेला नाही. आता मराठा आरक्षणावरती स्पष्टच बोलायचं झालं तर राज्य शासनाला आपली गरज नाही, आपली मतं देऊन झालेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या निवडणुका आहेत, परंतु त्या प्रांतीय आहेत, ठराविक प्रांतापुरत्या मर्यादित आहेत. आज मराठा समाजाची एकी राज्य लेवलला आम्ही केल्यामुळं त्यासाठी खूप मोठं मनोज जरांगे पाटील यांचं एकट्याचंच योगदान नव्हतं, त्यामध्ये हजारो शेकडो बांधवांचं त्यामध्ये योगदान होतं. त्यासाठी परत मूठ बांधावी लागणार आहे. कारण आज आपल्याकडे बघितलं जातंय कसं, तर रोजचंच मड त्याला कोण रड. मराठा आरक्षण हा रोज रडण्याचा विषय नाही, तो लढण्याचा विषय आहे. म्हणूनच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाच्या मावळ्यांना एक आव्हान करा असं वाटतं, पुन्हा एकदा एकत्र येऊया. मनोज जरांगे पाटील यांचा जीव महत्वाचाच आहे. आमरण उपोषण जे आहे ते सोडतील किंवा चालू ठेवतील हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे, परंतु आपल्याला आपली मूठ बांधावी लागणार आहे. जय शिवराय.